Umarkhed तालुक्यातील चिंचोली संगम गावाला अतिवृष्टीमुळे मोठा फटका बसलेला आहे. चौबाजूने पाण्याने वेढलेल्या या गावात शेतकरी बांधवांचे शेतीचे मोठे नुकसान झाले असून घरांची पडझड, जनावरांचे मृत्यू तसेच शेतीतील पिके पाण्यात बुडाल्याने ग्रामस्थांवर मोठे संकट कोसळलेले आहे. याची दखल घेत पालकमंत्री संजय राठोड यांनी पूरग्रस्त चिंचोली या गावाला भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी पालकमंत्री राठोड यांनी प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले की पंचनामे करा व तात्काळ मदत द्यावी. एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये याची दक्षता घ्या. या भेटीदरम्यान आमदार किसनराव वानखेडे, जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, शिवसेना पश्चिम विदर्भ समन्वयक परागभाऊ पिंगळे, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर मोहरे यांच्यासह विविध शासकीय विभागाचे वरिष्ठ अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला जिल्हा प्रतिनिधी प्रवीण इंगळे यांनी. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.